मला वारंवार येणारा हा प्रश्न आहे तुमचा की सर, view बाबतीत काहीतरी सांगा. तर सर्वप्रथम मी तुम्हाला असं सांगू शकतो की view कसे वाढवावेत. तर माझे जे कॉन्टेंट आहेत ते मी अपलोड कधी करतो, मी जे केलं मी ते तुम्हाला सांगणार आहे, फक्त लक्ष देऊन ऐका. सर्वप्रथम तुम्ही जो व्हिडिओ काढता तो यूट्यूबवरतीच काढा, किंवा असं नाही की इंस्टाग्रामवरचा कॉपी करायचा आणि यूट्यूबवरती सोडायचा, त्याने view येत नाहीत. हा मला स्वतः आलेला अनुभव आहे. त्याच्यावरती जो तुम्ही इंस्टाग्रामवरचा व्हिडिओ कॉपी करून यूट्यूबवर टाकता तेव्हा तुम्हाला कॉपी रायटिंग क्लेम दाखवतो, म्हणजे तो व्हिडिओ तुम्ही कॉपी केला आहे असं यूट्यूब सांगतं. त्यामुळे तुम्ही शक्यतो यूट्यूबवरतीच कॉन्टेंट घेऊन यूट्यूबवरतीच व्हिडिओ अपलोड करा. अपलोड करायचा टाईम सकाळी तुम्हाला टाईम असेल 12, 12, 12:30 या टायमात 1-2 व्हिडिओ अपलोड करा. दुपारी एखादा करा जमला तर, किंवा 4-5 वाजेपर्यंत एक ते 2 केले तर चालतील. म्हणजे 6 ते 12, 12 ते 6 या दरम्यान तुम्ही कधीही व्हिडिओ अपलोड करू शकता, कारण या टायमातच तुम्हाला view जास्त येतात असा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे. म्हणून मी तुम्हाला ते सांगायचा प्रयत्न करतो आहे की 12 ते 6 या दरम्यान तुमचा चांगला कॉन्टेंट असेल, भलेही शॉर्ट असू द्या, लॉंग टाकायची काही सुरुवातीला गरज नाही. कारण काही जणांचा असा प्रश्न असतो की सर, आम्ही यूट्यूब चॅनल चालू केला आहे आणि आम्ही सुरुवातीला लॉंग व्हिडिओ टाकू का? तर शॉर्टपासूनच सुरुवात करावी अशी तर माझी इच्छा आहे सर्वांनी, कारण मी स्वतः शॉर्टपासून सुरुवात केली आणि आज माझे view भरपूर आहेत आणि चॅनलही मोनेटाईज झाला आहे माझा, कारण मी सुरुवातच शॉर्ट व्हिडिओपासून केली होती. आणि लगे लगे view येतील असंही काही नाही. तुम्ही आज एक व्हिडिओ टाकला आणि उद्या लाखात जाईल असं नसतं. तुम्हाला त्याच्यावरती रोज मेहनत करावी लागते, यूट्यूबवरती रोज शॉर्ट व्हिडिओ बनावं लागतात, रोज अपलोड करावं लागतं, तेव्हा कुठं तुमचे सबस्क्रायबर वाढतात, view वाढतात. आणि view वाढल्यामुळे सबस्क्रायबर वाढत नाहीत. जोपर्यंत तुमचे view वाढत नाहीत तोपर्यंत सबस्क्रायबर वाढत नाही, जोपर्यंत सबस्क्रायबर वाढत नाही तोपर्यंत वॉच टाईम पूर्ण होत नाही, आणि वॉच टाईम पूर्ण झाल्याशिवाय तर तुम्हाला माहीतच आहे चॅनल मॉनिटाईज होत नाही. तर एवढ्या सगळ्या सर्कलमध्ये तुम्हाला पहिल्यांदा लक्ष द्यायचं की view कशी वाढवावे. View वाढवण्यासाठी तुम्हाला चांगला कॉन्टेंट निवडायचा आहे. चांगला कॉन्टेंट निवडल्यानंतर त्याच्याबरोबर तुम्हाला लिपसिंग चांगली करायची आहे, लिपसिंगबरोबर ॲक्टिंग चांगली करायची आहे. ॲक्टिंगही चांगली झाली आणि लिपसिंगही चांगली झाली, पण व्हिडिओची क्वालिटी डम आहे, म्हणजे की कमी क्वालिटी येते एकदम, त्यामुळे view येत नाहीत, असे प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही लिपसिंग, ॲक्टिंग आणि व्हिडिओची क्वालिटी ही क्लिअर आली पाहिजे, त्यामुळे तुमचे view वाढवायला जास्त म्हणजे जास्त मदत होते. तर ही दिलेली मी माहिती आहे ती ध्यानात ठेवा आणि चांगले कॉन्टेंट निवडा. शक्यतो चांगल्या कॉन्टेंटमुळे तुम्हाला भरपूर view जाऊ शकतात आणि व्हिडिओ लगातार टाकत राहा, त्यामुळे तुमचा खूप फायदा होणार आहे. आज टाकले आणि नंतर 8 दिवसांनी असं नसतं चालत. त्यामुळे तुम्हाला कमीत कमी एखादा दिवस गॅप देऊन ही व्हिडिओ तुम्हाला रोज अपलोड करावे लागतीलच, तर तुमचा वॉच टाईम हा कंप्लीट होईल, सबस्क्रायबर वाढतील आणि व्ह्यूही वाढतील. धन्यवाद. बस एवढी माहिती लक्षात ठेवा आणि आपल्या चॅनलला, माझा मयूर मिसाळ ह्या नावाने चॅनल आहे, त्याला सबस्क्राईबर करा, घंटी दाबा, म्हणजे घंटीचं जे चिन्ह आहे त्याच्यावरती बेल आयकॉन करा आणि सपोर्ट करा. बस एवढीच विनंती, बाकी काही नाही.